नमस्कार. एक डिसेंबर दोन हजार पंचवीस नंतर जर सोशल मीडियाचा जास्त वापर करत असाल तर सावधान, राहू स्वतःच्या नक्षत्रामध्ये येत आहे. सोशल मीडियावर अशा काही गोष्टींचे ट्रेंड येऊ शकतात ज्याने प्रत्येकाला मानसिक त्रास निर्माण होऊ शकतो. अनेक सोशल मीडिया अकाउंट हॅक होण्याचे चान्सेस आहेत. त्याचबरोबर काही अशा सेन्सिटिव्ह गोष्टी सोशल मीडियावर टाकण्याचा प्रयत्न केला जाईल ज्याच्यातून लहान मुले जर सोशल मीडिया वापरत असतील तर त्याचा परिणाम त्यांच्या मनावर होणार आहे. कारण राहू स्वतःच्या नक्षत्रामध्ये येणं एक वेगळ्या प्रकारचं आकर्षण आहे आणि वेगळ्या प्रकारच्या चिंतासुद्धा आहेत. राहू स्वतःच्या नक्षत्रामध्ये आल्यानंतर काही केमिकल कंपन्या ड्रग्स सप्लाय करण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहेत. ज्या केमिकल फॅक्टरीज आहेत तिथे ड्रग्स सापडण्याचे सुद्धा योग आहेत. त्याचबरोबर मेडिकल संबंधित ज्या काही औषधं गोळ्या निर्माण केल्या जातात त्याच्यामध्ये सुद्धा काही फ्रॉडपणा केल्याचा दावा काही लोकांतर्फे होईल. त्याचबरोबर मेडिकल क्षेत्राला सुद्धा या काळात थोडाफार धोका राहू शकतो. अनेक डॉक्टरांवर चुकीच्या सर्जरी आणि चुकीच्या ऑपरेशन संदर्भात आरोप लावण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो, कारण राहू स्वतःच्या नक्षत्रात येत आहे आणि हा लोकांना फसवण्याचा प्रयत्न भरपूर वेळा करणार आहे. आणि या काळात गुन्हा केलेल्या लोकांपेक्षा ज्याला गुन्ह्याची माहितीच नाही त्या लोकांना जास्त फसवलं जाईल. म्हणजे विनाकारण होणारे आरोप आणि त्या आरोपातून भोगावी लागणारी शिक्षा या काळात जास्त आहे. मी कुंभ राशीचं सुद्धा उदाहरण दिलेलं होतं माझ्या मोठ्या व्हिडिओमध्ये. मी लाईव्ह आलेलं काही दिवसांपूर्वी, त्या लाईव्हमध्ये मी सांगितलेलं होतं की कुंभ राशीच्या लोकांनी सध्या रागावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. कर्क राशीच्या लोकांनी स्वतःच्या शरीराची काळजी घेणं खूप जास्त गरजेचं आहे. त्याचबरोबर आणखीन खूप काही गोष्टी आहेत ज्या गोष्टींचा अभ्यास करणे गरजेचे आहे. आणि लवकरच राहू गोचर संदर्भात किंवा एक राहूचं जे नक्षत्र बदललेलं आहे त्याच्यावर नवनवीन अपडेट्स मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओद्वारे किंवा लाँग व्हिडिओद्वारे कळवत राहील. आजची ही अपडेट इथं संपवतो. आजची ही अपडेट तुम्हाला कितपत योग्य घडताना दिसते हे तुम्ही नंतरच्या काळात कमेंट करून सांगा. धन्यवाद.